श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना संपण्या अगोदर जर गोकर्णाचं फूल कुठे दिसलं तर नक्कीच त्याला सोडू नका, त्याला घरी घेऊन या. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग भगवान महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी यांच्या पूजेच्या फुलात देखील केला जातो. गोकर्णाच्या फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगितलेले आहेत. गोकर्ण घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी लाभते. गोकर्ण फुलाचे फायदे धर्मग्रंथात देखील सांगितलेले आहेत. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने सुद्धा ओळखले जाते. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुखशांतीचे वातावरण राहते, भगवान विष्णूंची कृपा राहते, शनिदेवाचा कोप देखील शांत होतो. यासाठी हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करावयाचा आहे. श्रावण महिन्यातल्या सुरुवातीला आपल्याला जर गोकर्णाचं फूल मिळालं तर नक्कीच त्याचा उपयोग आपल्या पूजेमध्ये करा, त्याने आपल्याला बरेचसे फायदे होतात. श्री स्वामी समर्थ.